आजचा सेवा गौरव सोहळा आणि स्नेहमिलन कार्यक्रम अतिशय माझ्या मुलांनी उत्साहात पार पाडला. आयुष्यभर केलेली जी सेवा आहे, अपमानित राहिलो होतो. बहुजन मुलाच्या समाजामध्ये राहत असताना अनेक अडचणीला समोर गेलो. बहुजन मुलं आज महाजन होऊन आमच्या शाळेत आली आणि भगवान न होता भाग्यवंत बनली. त्यांचं माझ्या शाळेतली मुलं सर्व हे भाग्यवंत जे झाले, तसं आम्हालाही भाग्यवंत व्हायचं आहे, असं त्यांची मनातून भावना निर्माण होली. केलेली सेवा व्यर्थ न गेली. कायम अपंगता आल्यावर सुद्धा कायम सेवा मुलांनी घेतली. 100% अपंग असलं तर एक बी मूल माझ्या कर्मभूमीत नापास नाही. माझी कर्मभूमी विना नापास मुलाची कर्मभूमी आहे. इतिहासात सांगणारा आणि अपंगत्व घेऊन फिरणारा हा एकमेव माणूस आहे. सर्वांच्या वतीनं आपणाला मिळालं आयुष्य मुलाच्या चरणी लावं एवढी अपेक्षा आहे. माझ्या कार्याची फुलं मुलाच्या चरणी अर्पण, अश्रूचे दोन थेंब त्यांच्या चरून मुलानं दिलेला जो प्रसाद आहे तो प्रसाद याही पुढे मुलाला वाटत राहील. हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
नमस्कार, मी लक्ष्मण प्रल्हाद चोले, राहणार वंजारवाडी, साने गुरुजी विद्यालय असतात या शाळेचा इसवी सन 1994 ते 2000 या 6 वर्षामध्ये पाचवी ते दहावी या मी शाळेमध्ये शिकलेलो आहे आणि माझे गुरु आदरणीय बिरादार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी या शाळेमध्ये शिकून स्वतः प्राथमिक शिक्षक या पदावर ढाळेगाव केंद्रामध्ये कार्यरत आहे. आणि आमच्या गुरूंनी जे काही आमच्यासाठी केलेलं आहे ते तर ऋण आम्ही कधीही फेडू शकणार नाही. मात्र त्यांच्या ऋणातून थोडं सुद्धा थोडं तरी उतराई व्हावं या निमित्तानं आम्ही आज या ठिकाणी साने गुरुजी विद्यालय स्तरमध्ये माझ्या सर्व गुरुजनांचा, आदरणीय सरांचा सेवापूर्ती सोहळा आणि सर्व गुरुजनांचा सत्कार सोहळा या ठिकाणी ठेवलेला होता. आणि आम्ही सर्व माजी विद्यार्थ्यांनी मिळून या ठिकाणी एक गुरु शिष्य मन्याडवासी बहुउद्देशीय प्रतिष्ठान स्थापन केलेले आहे. त्या प्रतिष्ठानचा उद्घाटन सोहळा सुद्धा आज या ठिकाणी सहकार शिक्षण महर्षी दलित मित्र आदरणीय लोहारे साहेब तसेच आदरणीय चवळे मॅडम यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि या सोहळ्यासाठी आमचे सर्व माजी विद्यार्थी आणि या 5-6 गावामधले सर्व विद्यार्थ्यांनी, चालू आजी माजी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सोहळ्यासाठी मदत केलेली आहे. आणि आमच्या सरांच्या ऋणातून आम्ही कधीही मुक्त होऊ शकणार नाही. आज आम्ही सरांना या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी सर्व माजी विद्यार्थी या ठिकाणी जमलेलो आहोत आणि आम्ही सरांना दीर्घ आयुष्याच्या आणि शुभेच्छा या ठिकाणी सर्वांच्या वतीने देत आहोत.
मी इंद्रकांत शहाजीराव नरोटे, 1996-97चा विद्यार्थी.
तर या कार्यक्रम आम्ही व्हॉट्सअप ग्रुप तयार करून जवळपास 400 विद्यार्थी, माजी विद्यार्थी एकत्र करून या कार्यक्रमाचं नियोजन केलं. जवळपास वंजरवाडी, यस्तार, चिलका, टाकळगाव, सुमठाणा अशा सर्व गावातील माजी विद्यार्थी एकत्र झालो आणि हा कार्यक्रम घडवून आणला. या बिरादार सरांच्या सेवानिवृत्तीनिमित्त त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं एवढं कार्य मोठं आहे की त्यांच्या हातून जवळपास 400 ते 500 विद्यार्थ्यांच्या वर नोकरीला मुलं लागलेले आहेत. त्यामुळं त्यांचं कार्य अतिशय उत्तम असल्यामुळं सर्व विद्यार्थी एकत्र झाले आणि त्यांच्यासाठी जे म्हणाल ते करण्यास माजी विद्यार्थी तयार होते आणि म्हणेल तेवढा असा निधी देऊन सर्वांनी सहकार्य केलं. त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं सर्वांचा आभार मानतो.
गुरु शिष्य बहुउद्देशीय मन्याडासे प्रतिष्ठान, अहमदपूर नागोबा नगर येथे आम्ही गेल्या 2 वर्षापासून ही संस्था प्रतिष्ठान चालू केलेलं आहे. या प्रतिष्ठानाअंतर्गत आम्ही आमच्या या कार्यक्षेत्रातील जे 5-6 गावं आहेत त्या गावातील गोरगरीब विद्यार्थ्यांना म्हणजे त्यांना शिक्षणासाठी म्हणा किंवा पुढील भावी जीवनासाठी म्हणा किंवा काही त्यांच्या जीवनामध्ये अडचणी आल्या तर त्या अडचणी सोडवण्यासाठी ही संस्था आम्ही सर्व विद्यार्थ्यांच्या सहकार्याने, आमचे साने गुरुजी विद्यालयाचे माजी विद्यार्थी यांच्या सर्व सहकार्याने ही संस्था आम्ही उभी केली. या संस्थेमध्ये आम्ही विद्यार्थ्याकडून काही देणगी आम्ही देण्याचा प्रयत्न म्हणजे प्रस्ताव मांडला. ते प्रत्येक विद्यार्थ्याने कमीत कमी रोज 1 रुपयेप्रमाणे वर्षाला 365 रुपये या प्रतिष्ठानसाठी द्यावे आणि त्याच्यातून ती जे काही देणगी जमेल त्या जमलेल्या देणगीतून आपण आपल्या भागातील सर्व विद्यार्थ्यांना जर समजा तो स्पर्धा परीक्षेसाठी बसला असेल, त्याला पुस्तकाची अडचण आली असेल तर वाचनालय उभा करायचं आहे. अहमदपूरसारख्या ठिकाणी एक स्टडी रूम तयार करून त्या स्टडी रूममध्ये आम्ही त्या विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी बोलावून तिथं गणित विषय, इंग्रजी असेल, कुठले विज्ञानचे विषय असेल, काही स्पर्धा परीक्षेचे काही विषय असतील, अशा विषयाचं मार्गदर्शन करण्याचं आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत अशा पद्धतीनं. आणि याच्या व्यतिरिक्त आम्ही महिलांसाठी जे काही आपल्याला सहकार्य करता येईल, महिलांच्या विकासासाठी जे काही सहकार्य करता येईल ते करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि समजा एखादा विद्यार्थी जर गरीब असेल, त्याला मिलिटरीमध्ये जायचं असेल तर त्याला प्रोत्साहित करून मिलिटरीमध्ये जाण्यासाठी त्याची आर्थिक परिस्थिती नसेल तर त्याला मदत करून त्याला मिलिटरीमध्ये पाठवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. एखादा विद्यार्थी देशसेवा करून जर आपल्या गावामध्ये परत आला असेल तर अशा विद्यार्थ्याला पुढच्या विद्यार्थ्याला प्रोत्साहन मिळावे म्हणून त्यांना आम्ही त्यांचं भव्य स्वागत करण्याचं आम्ही या ठिकाणी या प्रतिष्ठानाच्या अंतर्गत ठरवलेलं आहे. हे असे आमचे या प्रतिष्ठानचे उद्देश आहे.